सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सुदर्शन नारायण काळे, पत्ता मुक्काम पोस्ट तेलगुडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
तुम्ही कोबी केलाय SCT वैदिकवरती.
हां, SCT वैदिक.
आपण जर बघितलं तर हा आता किती वाजले आता उन्हाचे, सकाळ दुपारचे किती वाजले?
1:30 वाजले. 1 वाजून 38.
दुपारचा 1:30 वाजलाय, बरोबर?
हां, एकदम.
आणि 1:30 वाजताचं एकदम भयंकर ऊन आहे, 40-42 डिग्री टेम्परेचर असणार आहे, बरोबर की नाही?
हां हां,
तर त्या उन्हामध्ये हा जर कोबी आपण बघितला तर एकदम फ्रेश आहे.
एकदम फ्रेश आहे, एकच नंबर,
कसा वाटतोय? हा, आणि तुम्ही कोबीचे काही उदाहरणं याच्या अगोदर पण केला होता, बरोबर की नाही?
100%.
काय काय विषय होता सांगा ना जरा.
रोगकिडीला एवढं प्रचंड बळी पडायचं ना, म्हणजे आम्हाला त्या कोबीमधली आळी कधी कोबीत जाती आणि कधी बाहेर निघता येईल काहीच आम्हाला कळत नव्हतं आणि जाता नव्हती.
हा हा हा, बरोबर.
आता कोबीला आळीला म्हणजे पूर्ण लॉक करून टाकलं सगळं,
पूर्ण लॉक म्हणजे आळी यायचा विषयच नाही.
आळीच कामच नाही.
आपण जर बघितलं तर आता जर जे शेतकरी केमिकलमध्ये कोबी करतात त्यांचा कोबी म्हणजे असा केमिकलमध्ये बुडवलेला असतो, असा एवढा भयंकर त्याचा घाणेरडा वास येतो.
हा हा, घाणेरडा.
आता हा जर कोबी आपण असा बघितला तर याचा सुगंध येतो एकदम, आणि कुठलाही केमिकलचा वास नाही, काय नाही काय नाही,
हा, म्हणजे म्हणजे कच्चाच खाता येईना अशा पद्धतीचा.
आणि कच्चा खाऊ शकतो.
हा
आता तुम्ही सांगितलं की तुमच्या घरातली मुलं कच्चा खातात, बरोबर की नाही?
हा, कच्चे सगळे माणसं कच्चे खाते.
आता जर आपण मार्केटमध्ये जो कोबी घेतला तो असा जवळ जरी आणला तरी त्याच्याकडे म्हणजे घाणेरडा वास येतो, उग्र वास येतो, बरोबर आहे की नाही?
हा, उग्र वास येतो घरचे. हा, घरचे म्हणतात ना वास येतो त्याचा. हा
पण जर तुम्ही तुमचे लहान मुलं हा कच्चा खाऊ शकतात तर हा किती म्हणजे किती औषधयुक्त असेल याचा अंदाज आपण लावू शकतो, बरोबर आहे की नाही?
हा हा, नैसर्गिकपणा खूप आहे त्याच्यात. बरोबर.
तर काय सांगाल तुम्ही जे जे म्हणजे कोबीचे चाहते असतात, म्हणजे भाजीपाला चाहते, जे ज्यांना भाजीपाला खूप आवडतो खायला, त्यांना काय सांगाल? आणि ज्यांना पूर्णपणे म्हणजे विषमुक्त आणि औषधयुक्त खायला आवडतो त्यांच्यासाठी हे तर म्हणजे सोनंच आहे, <laughs> वरदानच आहे, बरोबर आहे की नाही?
वरदान तर हा एकदम 100% वरदान म्हणावं लागेल. हा,
तर सर्वांना काय सल्ला द्याल शेतकऱ्यांना?
विषमुक्त जरा भाजीपाला जरा पिकायचा असला, आपल्या बरोबर आपण जागा आणि दुसऱ्याला जागवा ही संकल्पना राबवायची असली तर निश्चित SCT वैदिक पर्याय नाही.
हां, SCT वैदिक शिवाय पर्याय नाही. ओके.
सध्याला तरी पर्याय नाही, ऑप्शन नाही.
एकदम सुंदर असा कोबी आपण पिकवलाय आणि आपलं खूप खूप अभिनंदन की आपण सर्व शेतकऱ्यांना वैदिक पद्धतीने पिकवून असा विषमुक्त आणि औषधयुक्त भाजीपाला खाऊ घालतात. भरपूर शेतकरी मित्रांची समस्या असते की शेतामध्ये जेव्हा ते भाजीपाला करतात तेव्हा जे रानडुक्कर असतात ते खूप म्हणजे उत्पात माजवतात आणि खूप नुकसान करतात. परंतु आपण SCT वैदिक तंत्रज्ञान शेतीमध्ये आता उपस्थित आहोत. इथं भेंडी आहे आणि कोबी पण आहे. तर अशा प्रकारचे जर पिकं जर केले आपण शेतकरी बांधवांनी तर त्याच्यामध्ये खूप समस्या उद्भवतात शेतकऱ्यांना. परंतु आपल्याकडे एक असा नवीन जी काय अनुभव आहे तो आपल्या समोर आलेला आहे. तर आपले शेतकरी मित्र नेवासा येथील शेतकरी मित्र यांच्याकडे आपण आलेलो आहोत. तर त्यांच्या शेतीमध्ये त्यांचा एक सुंदर अनुभव आहे. जे काही रानडुक्कर असतात त्यांचा जो उत्पातपासून संरक्षण कसं मिळालं आहे ते त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया. सर,
वन्य प्राणी, जंगली प्राणी तुम्हाला काय म्हणता येईल तसं बाकीच्या पिकाला, ह्या भाजीपाला पिकाला एवढा त्रास दिलेला आहे रानडुकराचा अतिशय उपद्रव आहे.
रानडुकरांचा.
पण ज्या ठिकाणी आपण आणि आपण ज्या ठिकाणी कोबीचा प्लॉट केला आहे ना,
तुमच्या पूर्ण भागामध्ये रानडुकरांचा खूप उपद्रव आहे. हा.
तर त्या प्लॉटला डुकराचा अजिबात शिरकाव झाला नाही.
पण आजूबाजूला रानडुकरं भरपूर आहेत.
आजूबाजूला बी आणि तिथं जोपर्यंत नव्हतं आणि त्याच्यानंतरही बी ते आता तिथं पाण्याची पाणथळ जागा आहे थोडी, तर तिथं नंतर थोडासा कसं वापर थांबलाय ना, तिथं परत डुकरा शिरकाव झाला.
हा हा हा.
पण ज्या वेळेस आपण SCTची ट्रीटमेंट दिलेली होती, डोस दिलेला होता कोबी लागवड करते वेळेस, मला बाकीचे लोक म्हणायचे आणि मला बी वाटायचं इथं डुकरं आपल्याला येऊन दिलं तर बरं होईल.
ओके. हा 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 हा. बर.
पण पीक बाहेर जाऊन म्हणजे मार्केटला जाईपर्यंत अजिबात आडवे सुद्धा गेले नाही,
म्हणजे रानडुकरांचा किंवा डुकरांचा शिरकावच झाला नाही शेतीमध्ये.
शिरकावच झाला नाही अजिबात नाही.
हे कसं काय घडलं?
हे फक्त या SCTचाच, याच्यापेक्षा वेगळं काही केलेलं नव्हतं आपण तिथं. ते बाकीचे लोक तार कंपाऊंड करतात किंवा काही वेगवेगळे मार्ग लावतात, पण आपल्याला काहीच करावं लागलं नाही.
बर. हा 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 हा. ओके, म्हणजे डुकरांच्या उपद्रवापासून तुमचं संरक्षण झालं फक्त SCT वैदिक वापरामुळे.
100%, 100%. कारण डाळिंबामध्ये तोच अनुभव आहे आपला.
<laughs>
बाकीच्या बागेत डुकरा शिरकाव आहे आणि आपल्याकडे डुकरं येतच नाही.
हा. अरे वा, खूप सुंदर अनुभव सर तुमचा. भरपूर शेतकऱ्यांचा अत्यधिक मोठ्या प्रमाणावर नुकसान करतात रानडुकरं किंवा डुकरं. त्यांच्यापासून संरक्षण जर तुम्हाला मिळवायचं असेल तर तुमचा जो अनुभव आहे तो जर शेतकऱ्यांनी केलं, यासाठी वैदिक तंत्रज्ञान शेतामध्ये जर वापरलं तर कुठल्याही प्रकारे समस्या येणार नाही.
हा, 100%.
कारण आपण याच्या मागे खूप महत्त्वाचं कारण असं आहे, जे राम सर आपल्याला नेहमी सांगतात की जे डुक्कर जी प्राणी आहे तो कुठं असतो? घाणीत असतो, जिथं खूप घाण आहे, गटर आहे, अशा ठिकाणी असतो.
खराब जागेवर. हा हा, एकदम.
परंतु SCT वैदिकचं जे पीक आहे तर हे एकदम सुंदर आणि पवित्र असतं, बरोबर की नाही?
हा हा.
त्या ठिकाणी ते येऊच शकत नाही, त्याला शिरकाव करू शकत नाही, त्याला घाण लागते.
आणि ती गोष्ट आपल्या कोबी प्लॉटमध्ये 100% सिद्ध झाली, सिद्ध झाली.
हा,
म्हणजे बाकीचे पुरावे घ्यायची गरजच नाही, कमीत कमी मला तरी.
गरजच नाही. <laughs> ओके, धन्यवाद.
<laughs> हा, बरोबर. धन्यवाद.